नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
निपाणीतील श्री हालसिद्धनाथ साखर कारखाना नियमित निपाणी मल्टीस्टेट वतीने अग्निशमन व आपत्कालीन सेवेच्या वाहनाचे चिक्कोडी लोकसभेचे माजी खासदार माननीय श्री अण्णासाहेब जोल्लेजी यांनी पूजन करून शुभारंभ केले. आधुनिक पद्धतीचे अग्निशमन वाहन साखर कारखान्याच्या वतीने सार्वजनिक आणि शेतकऱ्याच्या हितदृष्टीने आगीमुळे होणारे नुकसान टाळण्यासाठी आवश्यक सेवा पुरविल्या गेल्या आहेत आणि सुविधाही दिल्या आहेत. आपत्कालीन अग्निशमन सेवेसाठी 8050340112 वर कॉल करून लाभ घ्यावा. यावेळी हालसिद्धनाथ साखर कारखान्याचे संचालक मंडळ सदस्य, स्थानिक नेते आणि कर्मचारी बहुसंख्येने उपस्थित होते. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.